नमस्कार मंडळी, कशा आहात? आपल्या सर्वांचे गृहिणी या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत उन्हाळी स्पेशल कैरीची व कांद्याची आंबट गोड चटपटीत अशी चटणी, तेही एका मिनिटात कशा प्रकारे बनवता येईल. तर उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, सोबतच बेल आयकॉन प्रेस करा. तर आपल्याला या चटणीसाठी लागणारे साहित्य आहे 2 ते 3 कांदे, 1 कच्ची कैरी, चवीपुरतं मीठ, तिखट, थोडंसं गूळ व फुटाणे किंवा कोणी कोणी डाळवही म्हणतात. तर आता एक अशा प्रकारे मिक्सर जार घ्यायचं. तुम्ही ही चटणी खलबत्त्यात किंवा उकळामध्येही केलं तरी चालेल. माझ्याकडे खलबत्ता किंवा उखळ नाही म्हणून मी हे मिक्सर जारमध्ये करत आहे. तर मिक्सर जारमध्ये प्रथम थोडंसं गूळ, फुटाणे, मीठ अशा प्रकारे जे सर्व कोरडे साहित्य आहे ते घालून घ्यायचं. थोडंसं मी इथे चवीपुरतं तिखटही घालत आहे. तुम्हाला जर तिखट जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त तिखटही घालू शकता. चव येण्यासाठी यामध्ये थोडेसे जिरेही टाकू शकता. जर आपणास आवडत असेल तर आपण जिरे टाकायचे. व आता आपण इथे जे एक कैरी घेतली आहे त्याची साल काढून याचे बारीक बारीक फोडी करून आपण यामध्ये मिक्स करणार आहोत. आपल्याला आंबट जर जास्त आवडत असेल तर एक घाला, जर आपल्याला आंबट कमी पाहिजे असेल तर तुम्ही अर्धी सुद्धा कैरी घालू शकता. तसेच कैरी कोणती गोड असते कोणती आंबट असते. माझ्याकडे असलेली कैरी गोड आहे त्यामुळे मी पूर्ण एक अख्खी कैरी घातली आहे. अशा प्रकारे छान बारीक पेस्ट करून घ्यायची. उखळामध्येही अशाच प्रकारे छान कुटून घ्यायचे, कारण कैरीला कुटायला जास्त वेळ लागतो. त्यामुळे आपण आधी कैरी फुटाणे कुटून घ्यायचे व नंतर अशा प्रकारे आपणास 3 किंवा 4 आपण जेवढ्या प्रमाणात कांदे पाहिजे तेवढे प्रमाणात आपण घेऊ शकता. मी इथे 3 कांदे घेतले आहे. आता एवढे कांदे चिरायला डोळ्यामध्ये भरपूर पाणी येईल व हे कांदे तिखट आहे, त्यामुळे मी प्रथम या कांद्याचे 2-2 भाग करून पाण्यात थोडा वेळ ठेवले व नंतर अशा प्रकारे बारीक चिरून घेतले. यामुळे बारीक कांदा चिरत असताना आपल्या डोळ्यामध्ये अश्रू येणार नाहीत व छान प्रकारे आपण जेवढं बारीक पाहिजे तेवढं बारीक कांदा छान प्रकारे चिरून घेऊ शकतो. तर मी इथे अशा प्रकारे 3 कांदे छान बारीक चिरून घेतले आहे. तर ही कांद्याची चटणी तुम्ही उन्हाळ्यामध्ये हमखास करून बघा, तुम्हाला याची चव खूपच छान वाटेल. आता इथं मी एक पातेलं घेतले आहे व त्या पातेल्यामध्ये हे जेवढे चिरलेले कांदे आहेत ते सर्व त्या पातेल्यात घेत आहे. आणि हो, तुम्ही कुठून पाहत आहात प्लीज कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून मला समजेल की माझा व्हिडिओ कुठे कुठेपर्यंत पोहोचला आहे, कोण कोण पाहत आहे. आता आपण पूर्ण कांदे या पातेल्यात काढून घेतल्यानंतर जे आपण मगाशी कैरीची पेस्ट तयार केली आहे ते कैरीची पेस्ट यामध्ये टाकायची. मी इथे मिक्सर जार पूर्ण साफ करून यामध्ये सर्व कैरीची पेस्ट टाकत आहे. जारला जर थोडंसं पेस्ट लागलं आहे त्यामध्ये तुम्ही पाणी टाकून ते पाणी घुसळून तुम्ही वरणालाही वापरू शकता. छान वरण आपलं चविष्ट होईल. नाहीतर अशा प्रकारे कांद्याचे फोडी टाकून छान मिसळून घेऊ शकता. आता या सर्व जिन्नस एकत्र छान मिक्स करावे. अशा प्रकारे मिक्स केल्यावर जर याला ना थोडंसं आपण हलक्या हाताने 1 ते 2 मिनिट कुटूनही घेऊ शकता. उन्हाळ्यामध्ये अशा प्रकारची चटणी तर आमच्या घरी रोजच बनवावी लागते. तुम्ही पण एकदा नक्कीच बनवून बघा. याला जास्ती वेळ पण लागत नाही, फक्त 1 मिनिटात आपली ही चटणी तयार होते. कांदे आपण चॉपरमध्ये जर कट केलो व कैरी मिक्सरमधून बारीक केलो की झालं, 1 मिनिटात आपली ही चटपटीत आंबटगोड चटणी तयार होते. मी इथे अशा प्रकारे थोडंसं या चटणीला कुटून घेत आहे. खलबत्त्यामध्येही तुम्ही जर करत असाल तर अशा प्रकारे कांदे खलबत्त्यात टाकून थोडंसं त्याला घुमसून घ्यावे. जास्तही बारीक करायची गरज नाही. हलक्या हाताने मी इथे फक्त 1 मिनिटच, जास्तही कुटायची गरज नाही. त्यामुळे काय होते की आपले कांदे थोडेसे ठेचले जातात व कांद्याच्या रसाने आपली ही चटणी खूपच छान लागते. आता आपण ही चटणी अशीच साधी ही खाऊ शकतो किंवा तुम्ही याला तडकाही देऊ शकतो. तडका दिल्यानंतर ही चटणी खायला खूपच छान लागते. अशा प्रकारे मी इथे कुटून घेतले आहे. स्मूथ छान ही चटणी झाली आहे. जास्ती बारीक ही मी हे चटणी कुटलेली नाही. ही चटणी भातासोबत, चपातीसोबत किंवा भाकरीसोबत तर खूपच छान लागते. तुम्ही जर एक वेळेस अशा प्रकारे चटणी केली तर तुम्हाला ही चटणी सारखी करावी वाटते. अशा प्रकारे मी इथे तेलामध्ये मोहरी आणि जिरे तडकून त्याचा तडका या चटणीवरती अशा प्रकारे टाकले आहे. तर आपली ही तयार झाली चटपटीत झणझणीत व आंबट गोड चटणी. ह्यासाठी आम्ही ह्या चटणी बनवायला उन्हाळा कधी येतो याची वाट पाहत असतो, कारण कुठले कुठले चटणी ही ज्या त्या सीझनलाच छान लागतात. त्यामुळे उन्हाळा आला की कांद्याची चटणी ही तर आमच्याकडे फिक्सच असते. जर आपल्याला हा व्हिडिओ थोडासाही आवडला असेल तर प्लीज लाईक करायला विसरू नका. सोबतच आवडला नसेल तर तुम्ही डिसलाईकही करू शकता. आपला मूल्यवान वेळ देऊन शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघितल्यामुळे आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. जर आपल्याला अशा प्रकारे आणखीन रेसिपी पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की.